अं, नाना, काय सांगाल, जो तीन तारखेला जो तणाव निर्माण झाला होता अं, त्यामध्ये आपण होतात आणि इतरही बरेच जण होते, तर त्या तणावाच्या अनुषंगानं काही गुन्हे दाखल झाले आहेत, त्या संदर्भात काय?
यपा आम्ही निवडणूक अधिकाऱ्यांना रितसर ज्या दिवशी तीन तारखेला मतमोजणी होती ते आदरणीय म- माननीय न्यायालयाने ती एकवीस तारखेला अ, ठेवली. त्या संदर्भामध्ये आम्ही मतपेटी जिथं स्ट्रॉंग रूम आहे तिथं आम्हाला गस्त घालण्यासाठी परवानगी द्या म्हणून आम्ही तीन तारखेला चार वाजून चाळीस मिनिटाला आम्ही पत्र दिलं होतं आणि त्यांनी आम्हाला तोंडी सुद्धा मान्यता दिली होती. आम्ही तिथं जाऊन अ, गस्त घालायला सुरुवात केली होती. आमच्यासोबत सर्व मीडिया सुद्धा होता आणि आम्हाला ज्या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर एस आर पी जवान लावलेले आहेत तिथं तीन रजिस्टर ठेवले होते. त्या ठिकाणी अ, य- पोलीस, अ, नगरसेवक म्हणजे नगरसेवक उमेदवार आणि नगराध्यक्षाचे पदाधिकारी जे उमेदवार आहेत यांना सह्यासाठी हे तीन रजिस्टर ठेवलेत. आम्हाला प्रात्यक्षिक दाखविलं. आम्ही दोन दोन दिवस त्या सह्याला सुद्धा गेलो, सह्या केल्या आणि परत त्यांचं काय म्हणत आलं की मग त्यांनी सांगितलं की तुम्हाला वर येता येणार नाही, तुम्हाला खाली व्यवस्था करतो. आणि आम्हाला तिथं कॅमेरा लावून खाली व्यवस्था केली. मग म्हणलं आम्ही व्यवस्था केली तर आम्ही लेखी पत्र दिलं की आम्हाला रात्रंदिवस थांबायचं आहे, त्याच्यासाठी आम्हाला तुम्ही खाली बसायची अं, गाद्याची व्यवस्था करा. पण या यांनी आम्हाला टी व्ही लावून दिली, खुर्च्या टाकल्या. आम्हाला रात्री थंडी आणि हे असल्यामुळं रात्रभर थांब थांबायचं असल्यामुळं आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला सा- पत्र दिलं की आम्हाला कुठली तरी व्यवस्था गाद्या तुम्ही नसाल तर आम्ही देऊ. पण निवडणूक अधिकाऱ्याच्या बाईटमध्ये बघा कशा पक्षपातीपणा करायला आहे. त्यांनी आम्हाला लेखी जे दिलंय तेवढंच बोलावं लागतं त्यांनी अधिकाऱ्यांनी. पण कुणाच्या जरी दबावाखाली येऊन ते म्हणते आम्ही खुर्च्या मागितल्या, टेबल मागितला, सोफा सेट मागितला, जेवायला मागितलं, अशी फालतूगिरी हे जे अ, निवडणूक अधिकारी आहे हे कुणाच्या तरी दबावाखाली काम करतात. आणि आता याच्यावर सिद्ध झालंय की यांनी आमच्यावर गुन्हे दाखल केलेत. कशामुळे केलेत तर आम्ही आम्हाला कायद्याने अधिकार दिलेला आहे. आम्ही आमच्या अ, परळीकरांनी केलेलं मतदान आणि स्ट्रॉंग रूमचं सील चेक करण्यासाठी आम्हाला जे ह्याचा नियम आहे नियमाप्रमाणे आम्ही जात असताना आम्हाला खाली सी सी टी व्ही लावून दिले. तिथून आम्हाला अ, ज्या पोलीस प्रशासनानं पाच सहा वाजता उठवलं, हाकललं आणि त्यांनी म्हणले तुम्हाला ते अ, हे आणा, आयडेंटिटी आणा. आमच्याकडं आयडेंटिटी पहिले जे होते इलेक्शनच्या दिवशी तेच आयडेंटिटी आम्ही वापरले होते आणि त्यांनी सुद्धा म्हणले हेच जमतेत, पण आम्ही लेखी मागितलं तरी दिले नाहीत. आणि आम्हाला त्या दिवशी रात्री एक वाजूस्तर, एक ते दोन वाजूस्तर त्यांनी आम्हाला बाहेर हाकलून लावलं. पोलिसाला सुद्धा अधिकार नाहीये त्यामध्ये स्ट्रॉंग रूम पाशी जाण्याचा, त्यांना सुद्धा सही करून तिकडे जायचं आहे. त्यांनी ज्या एस आर